अहो तुम्ही जावा जावा आराम करा बरं, तुम्हाला पण लागलेलं आहे, आराम करा. हां जावा आराम, आम्ही प्रयत्न करतोय. हं? जावा. हे बघा तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां आमच्या तऱ्हेने आम्ही खूप प्रयत्न करतोय. अ, नाही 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 हे बघा डॉक्टर साहेब, हे बघा ती ती माझी बायको आहे. हां आणि हे बघा प्लीज तु तुम्हाला हात जोडतो डॉक्टर साहेब, हात जोडतो. माझ्या बायकोला आणि माझ्या बाळाला बाळाला वाचवा आणि माझ्या बायकोला पण वाचवा डॉक्टर साहेब. हे बघा तुम्ही तुम्ही कसली चिंता करू नका, पैशा पाण्याची चिंता करू नकास. हां तुम्ही तुम्ही फक्त आहे ना तुम्ही माझ्या बायका बायकोला आणि आणि माझ्या बाळाला वाचवा डॉक्टर साहेब. हे बघा मिस्टर, तुम्ही जावा बरं, जावा तुम्ही आराम करा ना, आम्हाला आमची कामं करू द्या. हं? मी तुम्हाला सांगितलं ना आम्ही आमच्या तऱ्हेने खूप प्रयत्न करू म्हणून. हं? आणि हां तुम्हाला तेच सांगितलंय, तुम्ही त्या का ह्याच्यावर आहे ना त्या फॉर्म भरा आणि त्याच्यावर सही करा. हे बघा बाळ किंवा आई दोन्हीपैकी एकच कोणतरी वाचू शकतोय. हं? ती चला तुम्ही जरा त्या फॉर्मवर सही करा आणि आमची आम्हाला कामं करू द्या. हं? टेन्शन घेऊ नका तुम्ही पण. डॉक्टर साहेब काय बोलताय? हां नाही नाही हे कसं शक्य आहे? काय झालंय काय म्हणजे काय तुम्ही काय बोलताय? हा म्हणजे आईला किंवा बाळाला वाचू शकताय? हा असं काय असं काय झालं काय नक्की? हा हे बघा पेशंटची क्रिटिकल कंडिशन आहे तर आम्ही प्रयत्न करतोय तरी. हं? आम्हाला आमचं काम करू द्या. आम्ही सांगितलं ना बाळ किंवा आई दोन्हीपैकी एकच वाचू शकतं. जावाय बापू जावाय बापू हे बघा तुम्ही तुम्ही आहे ना व्यवस्थित? हां आणि हे बघा रियाला पण आणि बाळाला पण काय सुद्धा होणार नाही. हं? तुम्ही तुम्ही चिंता करू नका, तुम्ही आराम करा. हां अ, तुम्ही एक काम करा, तुम्ही जाताय का घरी जाताय का? हां का इथं आराम करताय जरा? अ, नशीब नशीब तुम्ही तुम्हाला काही जास्त काय झालेलं नाही. हां टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. अ, नाही नाही मामा, मी मी व्यवस्थित आहे मामा. मामा आईला कळवायला लागेल, आईने मागाशी दोन तीन फोन केलं होतं. आईला काय सांगू, कसं सांगू ॲक्सिडेंट झालाय म्हणून. आणि आता डॉक्टर म्हणतात की बाळ किंवा आई ह्या दोन्हीपैकी कोणाला तरीच वाचू शकतो. मामा काय झालं हे? अह, रिया माहित नाही मामा काय होईल ते.
जावाय बापू जावाय बापू रडू नका रडू नका. हे बघा तुम्हाला पण लय लागले. हा तुमचं पण हात हे फ्रॅक्चर झालाय, लागले गालाला हे डोक्याला लागले. तुम्ही चिंता करू नका. हं? आपल्या रियाला काय होणार नाही आणि बाळाला काय होणार नाही, डॉक्टर असंच म्हणतात ते. हं? हे बघा तुम्ही तुम्ही कसली चिंता करू नका, टेन्शन घेऊ नका. हं? तुमच्या आईला फोन करते मी, आईला फोन करते. हो पण पण कसं काय झालं, कसं काय ॲक्सिडेंट? हा तुम्ही तुम्ही गाडी व्यवस्थित चालवत नव्हती का? कोणाची चूक कोणाची होती? आणि ज्याने ज्याने कुणी ॲक्सिडेंट केला त्याला पकडलं का? हा त्याने तो काय पिले बिलेला होता काय? हा दिसलं नाही का त्याला?
नाही शांत काकू, जे ज्याच्यासोबत ऍक्सिडेंट झाला त्याला पण लागलंय आणि तो पण हॉस्पिटलमध्ये आहे. तो पण त्याला पण माझ्या एवढंच लागलंय. त्याचा हात फ्रॅक्चर वगैरे नाही झाला, फक्त डोक्याला मुकामार लागलाय. तो पण थोडे थोडे तास बेशुद्धी होता. पण पण शांत काकू, हा, मला रिया पण पाहिजे आणि माझं बाळ पण पाहिजे. हा, मला माहित नाहीये ऍक्सिडेंट झालं ते ते होते बाळू बाळू दादा होते.
म्हणजे ते शालिनीचा पहिला नवरा?
हो शांत काकू, तो तोच होता आणि आम्ही व्यवस्थितच गाडी चालवत होतो, पण माहित नाही तो डायरेक्ट अंगावरच आला.
जावाय बापू रडू नका, हं? रडू नका. मी मी रियाला बघून आले. आतमध्ये जाऊन देते ते का?
नाही शांत काकू, रियाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले ते आणि डॉक्टर असे बोलून गेले ते, मला तर काहीच कळना. आईना आईला आणि बाबाला काहीच माहित नाहीये.
बाबासाहेब नका टेन्शन घेऊ, हां टेन्शन घेऊ नका. आणि रियाच्या आईला काय लगेच सांगू नका, हं? सांगू नका काय, बघू आपण जरा. हं? आणि हे बघा डॉक्टर असं म्हणतात ते, तुम्हाला माहित नाही का रश्मी पोटावर पडली होती, माझी पोरगी पोटावर पडली होती, डॉक्टर सुद्धा असंच म्हणलं, म्हणलं बाळ नाही तर आई वाचल म्हणलं, कुणा कुणाला तरी एक जणाला वाचवा लागेल म्हणलं. आणि बघा हा बाळ पण वाचलं आणि माझी पोरगी पण वाचली. हं? देवावर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा, सगळं व्यवस्थित होईल. हं, संजय तुझं तर काहीतरीच असतं बाबा. मी कसं म्हणतो शालिनी मी तुझ्यावर लय प्रेम करतो लय करतो. आणि मग मी तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये होती तेव्हा तर मला कधी असं वाटलं नाही तू माझ्यावर प्रेम करतोय म्हणून. म्हणजे तू अं, माझी आई तुला बोलवत होती, अरे संजय ये माझ्या शालिनीला सोडवायला काय अं, भेटायला जायचंय, त्यावेळेस तू तुझं हातातलं काम सोडून येत होता. म्हणजे तू आहे ना चोरून प्रेम करत होता ना माझ्यावर. आणि मला तर कळलंच नाही बाबा, खरंच नाही कळलं. अरे तू मला आत्ता सांगितलं का नाही म्हणून माहीत झाले की शालिनी तुला पहिल्यांदा बघितल्या बघितल्या प्रेम झालंय आणि हे. माझ्या मला तर विश्वासच येत नाही बाबा की तू माझ्यावर प्रेम करतोय म्हणून.
अगं शालिनी, खरंच सांगतोय, तुझ्यावर लय प्रेम करतो मी. आता मला सांग, नाही नाही मला सांग, आता माझा बाप एवढा जहागीरदार आहे, हा बापाच्या विरोधात जाऊन लग्न केलं का नाही तुझ्यासोबत? हा मला सगळं माहित होतं, तुझ्या नवऱ्याने आहे ना अक्षरशः तुझ्यावर किती अत्याचार केला आहे, दुसरी बाईसोबत लग्न केलं ही. आणि तसं पण का नाही, अं, मा- पहिल्यांदा मी तुला बघितलं का नाही तेव्हा तू मला पसंत आली, मला लई आवडायला लागली माहिती आहे का. पण मी म्हणलेला का हिचं लग्न झालंय का नाही, परत कळालं मला तुझं लग्न झालंय आणि तुझ्या नवऱ्याचं तुझं पटत नाही, ही नाराज झालो म्हणून मी, तुझं लग्न झालंय म्हणल्यावर नाराज झालो. पण नंतर कळालं मला की तुझं आणि तुझ्या नवऱ्याची सोडचिठ्ठी होणार आहे म्हणून, अजून खुश झालो म्हणून मी. काय सांगायचं तुला.
काय संजय तू पण, मला तर असं वाटतच नव्हतं की माझ्यावर खरंच कोणतरी व्यक्ती असा प्रेम करणारा भेटल. मला सगळं असं म्हणजे ना माझा नवरा तसा र धोकेबाज निघाला ना, दुसऱ्या बाईसोबत प्रेम करून सनी तिला घरात आणलं बायको असताना एवढी चांगली. आणि मग मला सगळ्या माणसांवरचा विश्वासच उडाला. मला असं वाटलं की सगळी माणसं आहेत ना फेकच असते, ते सगळी स्वार्थी असते, असे कोणीच प्रेम नाही करत असं वाटतं मला. पण तू माझ्या आयुष्यात आला आणि तुझी काय आता सांगतोय ना की माझ्या खरंच म्हणजे तू पहिल्यापासून म्हणजे जसं मी तुला अं, पहिल्यांदा दिसली भेटली प्रेम करतो एवढं बरं वाटलं. पण संजय तुझं अं, बाप म्हणणार काय र, पैसा पाणी एवढा असून सनी काय फायदा आहे का आपल्याला दुसऱ्यांच्या घरात राहावं लागतंय. तुझ्या बापाला सांग की जरा समजून सनी. मी तर म्हणलं हा प्लॅन करू ॲक्सिडेंटचा, पण आता तूच म्हणतोय मित्राची रूम आहे तिथं राहू थोड्या दिवस. पण नाही बाबा, तुझा बाप तुझ्या प्रेमच करत नाही. बिचारी तुझी आई चांगली बाबा, ती काय एका शब्दाने मला काय बोलली नाही माहिती आहे का.
हे बघ शालिनी, मला माहिती आहे माझे आई वडील माझ्यावर किती प्रेम करतात ते. तू विचार कर ना जरा. अला का मी एकुलती एक पोरग, माझ्या बापाला न माझ्या बापाच्या स्वप्नावर सगळं पाणी फिरलं मी. हां, फिरलं का नाही सांग बरं. मग आता मला सांग, माझ्या आईबापाचं काय स्वप्न होतं ना, माझ्या पोराचं लग्न थाटामाटात करायचं आणि त्याने लग्न झालेल्या बाईसोबतच लग्न केलं म्हणल्यावर, त्याच्यामुळे कसं आहे तू थोडं समजून घे ना जरा. हां, लका मी काय बोलतोय का तुला, मी एवढं तुझ्यावर प्रेम करतोय आणि काय माझे बाबा बोलले आई बोलली, घ्यायचं समजून सनी जरा तू. फक्त मला एवढंच वाटतं माझ्या आईबाबांना माघारी काय बोलू नको. ते जरी तुला काय बोलले हे केलं तर तू ऐकून घे ना, गबस ना, काय बोलू नको फक्त.
हम्म, ठीक आहे मग. आता माझा नवराच मला साथ देतोय तर जाऊ दे मग, सासू सासऱ्याने कसं काय बोला ना. हं?
अं, बरं ऐक ना, चल आपण जरा बाहेर आहे ना जेवण करून येऊ. हं? हे ना घरात उगाच आता हे पार्वती काकूला नको आपलं त्रास हो. पार्वती काकूला म्हणा आम्ही आलो जरा फिरून सरी, आणि मस्त हॉटेलमध्ये ये ना, तुला कॉफी आवडते ना, कॉफी पण तुझ्या आवडीची पी मस्तपैकी, आणि जेवण करून येऊ. हं? तुला जे आवडतं जे खायचं ते घे. हं? चल जरा थोडं बाहेर गेलं म्हणजे थोडंसं माइंड फ्रेश राहील. हं? टेन्शन घेऊ नको कसलं, चल.
हो ठीक आहे चालेल. अं, संजय खरंच तुला खूप खूप धन्यवाद. खरंच खरंच आहे ना, तुझे जेवढे आभार मानव ना तेवढंच तेवढे कमी आहेत बघ. कारण माझं ल माझं पहिलं लग्न झालेलं असताना मी काय काय कटकारस्थान पण केले होते, ते सगळं तुला माहीत असताना, मी पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये हे माहीत असताना तू माझ्या प्रेम करत राहिला, माझ्यासोबत लग्न केलं. खरंच तुझ्यासारखा नवरा आहे ना मला भेटला म्हणजे खरंच माझं नशीबच म्हणावं लागेल.
बरं आवडते का मग आता? हं? ही गप्पा आपण बाहेर मारू जरा, दुसऱ्यांच्या घरात नको. पार्वती काकू आल्या म्हणजे उगाच त्यांना अनकम्फर्टेबल वाटायचं. हं? चल आवर पटकन ना, मी पण आवरतो.
अगं ये ना या, अगं तू फोन आल्यापासून कुणाचा फोन होता, रडाय काय झालं? अगं तुला मगापासून विचारते नक्की काय झालं काय झालं, हा काय झालं? शांत हो ग, शांत हो, असं रडू नको. हा काय झालं म्हणजे कुणाचा फोन होता? तुझी आई काय बोलली का? अगं जाऊ दे आता, तुझ्या आईचा स्वभावच तसा आहे की ग. हा जाऊ दे, चल चल घरामध्ये चल जरा, मी तुला चहाही करते, चल. हा नाही तारा मावशी, नाही तसं नाही झालं. आईचं आईचा फोन नव्हता, आईचा फोन नव्हता, शांता काकाचा फोन होता. बाळूजींना मी फुगच पाठवलं. बाळूजींना म्हणलं मला मिठाई खायची आहे, मग ते ना आनंदामध्ये गेले, पण त्याचा ऍक्सिडेंट झालाय. मला काहीच कळेना तारा मावशी, बाळूजी हॉस्पिटलमध्ये आहेत. काय करू तारा मावशी? चला ना माझ्यासोबत, सोमा भाऊजींना सोमा भाऊजींना फोन करा ना, मला जायचंय भाऊजींना भेटायला.
शांता काकू शांता काकू म्हणत होत्या की घाबरण्याचं काय कारण नाहीये. बाळूजी पण बाळूजींना बोलायला द्या म्हणलं, बाळूजींना नाही दिलं बोलायला शांता काकूनी.
अगो बया, हा आणि आता गो बया, हाय का बया बाळूचा तर सारखा ॲक्सिडेंट. मला काय वा- तर नाही, रडू नको बाई, ए बाई रडू नको रडू नको. हा अं, थांब मी सोमाला सोमाला फोन लावते मी. सोमान तू जा मग, हा, का मी येऊ तुझ्यासोबत? हा अगो बाया, आणि तुझ्या सासूला माहीत नाही वाटतं. हा अगं थांब, काय बाया पोरगी सोमाची माफी मागायला आली होती आणि ह्या लेकरासोबत असं काय देव पण करतोय बाबा. देवा काय रे बाबा, हा काय लेकरांनी ते बिघडवलंय रे, त्याच्यासोबत असं संकट आणतोय. हा ए ए बाय रडू नको रडू नको ग बाय, थांब मी सोमाला फोन लावते. हा सोमा असेल ऑफिसमध्ये असेल, त्याला फोन लावते आणि त्याला म्हणते अर्जंट ये बाबा. हा रडू नको, काय होणार नाही अगं बाळूला, काय होणार नाही. हा हाय ना मग, हे बघ ऐक ऐक, तू रडू नको बाय, रडू नको ग.
तारा मावशी, तुम्ही तुम्ही लवकर सोमा भाऊजीला फोन करा ना, मला पटकन जायचंय बाळूजींना भेटायला. आणि आणि तारा मावशी, मी जाते घरी, माझ्या सासूबाईला पण सांगते आणि पहिलं मी आईला फोन करते, नाही तर बाबांना, माझ्या माझ्या बाबाला फोन करते आणि त्यांना सगळं सांगते. बाबांना सांगते मी पटकन. तुम्ही तुम्ही करा ना सोमा भाऊजींना फोन पटकन. तारा भाऊजी.
अं, होय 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 करते मी, अं, करते करते फोन, सो- सोमाला फोन करते बाय, तू रडू नको ना. हा अं, कर बर कर, तुझ्या बापाला फोन कर, अं, सांग म्हणा त्यांना पण सांगितलं असं कसं आहे कळवलेलं बरं असतंय. हा तुझा बाप हाय बाय, देव माणूस हाय. अं, मी करते सोमाला फोन. हा अं, कर तुझ्या बापाला फोन करतो वर. हं? रडू नको रडू नको, शांत हो, काय होणार नाही बाळूला आपल्या. हं? काय नाही होणार. आता सगळं काम झालंय आणि जेवण करावं म्हणलं, आला कोणाचा फोन, कोण आहे काय माहीत. हॅलो
हॅलो हॅलो आई, बाबांचा मोबाईल तुझ्याकडे कसं काय? बाबांना दे ना जरा तिथं असलं तर, मला बाबांसोबत महत्वाचं बोलायचंय आई.
तुझा बाबा नाहीत घरी, रानात गेले ते, मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून चार्जिंग लावला होता म्हणून घेतला मोबाईल. बोल काय बोलायचंय?
आई, बाबांना मला मला महत्वाचं सांगायचं होतं बाबांना आई. बाळूजी ना, बाळूजी.
तनया रडाय काय झालं आणि काय झालं बाळूजी? हा हम्म, वाटलंच मला, वाटलंच लय बाळूजी बाळूजी करती. दाखवलं ना असलं रूप दाखवलं ना. तुझ्या बापाला सुद्धा हजार वेळा सांगितलं त्याला जेलमध्ये सडू दे जरा, सडू दे जरा, पोलिसाचा मार खाऊ दे म्हणजे सुधरल सुधरल. हा अगं पण म्हणती सुधरवायला काय करायचंय? आ चांगलं तुझं मी किती वेळा सांगितलं तर नाही इथं राहा, त्यापाशी नको जाऊ नांदायला, पण तुला बाळूजी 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 सारखं तुझं अं, त्याचं जप चाललं ते. हा रडवलं ना त्याने तुला, रडवलं का? अगं तनया कधीपासून तुझ्या पोटात जसं लिकरू आहे ना तवापासून ती तुझी काळजी घेतोय का? हा सारखं रडवतोय रडवतोय. अगं सुखात ठेवायचं असतं, सुखात नवऱ्याचं कर्तव्य असतं, आणि सारखं रडवतोय.
हा.
आई ऐकून तर घे ना ग आई, मी काय म्हणते ते. बाळूजींनी नाही रडवलं, बाळूजींना मी माफ केलंय ना सगळं, बाळूजी सुधारलं ते. मला मिठाई खाऊ वाटत होती म्हणून मी त्यांना मिठाई आणा म्हणलं आणि बाळूजी आनंदामध्ये गेले आणि त्यांचा ऍक्सिडेंट झालाय. हॉस्पिटलमध्ये आहेत बघ आई, हॉस्पिटलमध्ये आहेत बाळूजी. प्लीज बाबांना सांग ना, तू पण ये ना ग आई. मला माहित नाही बाळूजी बोलत पण नाही येते, मी बोललं नाही झालं. सोमा भाऊजीं मी जाणार आहे दवाखान्यात आई, म्हणून म्हणलं तुला सांगावं आई, तू ये ना ग, ये ना ग आई.
असं असं झालंय तर का? हम्म अगं कर्म खालीच भेटतंय म्हणलं ना, उशीर असतं पण कर्म सगळ्यांना भेटतं. हा त्या दिवशी इथे चूर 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 येऊन सनी लय शिव्या गाळी केल्या. तुला माहित आहे का तुझ्या आईला बापाला किती शिव्या घाण घाण शिव्या दिल्या. हा सगळ्या जगासमोर अक्षरशः तमाशा तमाशा केला आणि मग होणारच त्याचा ऍक्सिडेंट. अगं देव हाय वरून बघतोय कोण कसं वागतंय कोण नाही म्हणून, त्याच्या कर्माची शिक्षा भेटली आहे. आणि तू काय रडती का मुळू मुळू मुळू? हा अगं सगळी तू अक्षरशः तू का नाही तर नाही माझ्या पोटाला जन्म येऊन घेऊन सनी का नाही तू अक्षरशः माझं आयुष्य बरबाद केल्यासारखं केलंय असं वाटायला लागले. आणि मला काय म्हणते ग ये ये. हा हे बघ आम्ही कुणी सुद्धा येणार नाही. आणि ते बाळूजी बाळूजी करते ना, हा मी तर म्हणते तुझा बाळूजी ना मेल्याला बरा, तू विधवा झालेली बरी. हा दुसऱ्या पोरासोबत लग्न लावेन. तुला किती वेळा सांगितलं नांदायला जाऊ नको जाऊ नको, ती तुझ्यासाठी योग्य नाहीये. हा आणि काय बोलतीस ग रडते त्यासाठी?
आई काय बोलते तू आई? अगं तू आई म्हणायला पण मला लाज वाटायला लागली आई. तू अशी कशी काय बोलू शकते? मी किती टेन्शन मध्ये आई, आणि तू अशी बोलू शकते बाळूजींना? ठेव फोन, ठेव, तुझा माझा काय संबंध नाही बघ आई, ठेव तू.
होय आई म्हणायला लाज वाटायला लागली काय तुला? हा मला पोरगी म्हणायला तुला लाज वाटायला लागली. भिकाऱ्यासोबत लग्न केलं आणि बस रडतच आयुष्यभर. मी सांगत होती अगं लेकरांचं भविष्याचा विचार करून चांगला विचार करत असते, तुझा चांगलाच विचार केला होता. हा आणि बघ आता बघितलं ना, मी लग्न झाल्यापासून ब बघते तू किती सुखात आहे आणि किती रडती ती. हा कर्माची शिक्षा भोग, माझं नाही ऐकलं तर. आणि मी असं मी तसं राहू दे, ठेव फोन. चल मी विकीला फोन करते आता. मस्त मला वाटतंय माझ्या पोरीचा आनंदाने संसार असावा, पण हे तिच्या नशिबात तिला कत किती वेळा सांगावा ती तुझ्यासाठी ती नाही चांगला नाही चांगला. आता तनया एवढी रडत होती, वाईट पण लय वाटतंय मला, पण काय करावं तिला कसं समजावं तरी? आ कसं समजावं तनया? तनू मी लय प्रेम करते बाय तुझ्यावर, पण नाही ग किती सांगितलं तर तू ऐकत नाही, तुझा बाप ऐकत नाही.
अ, अ, श- शांता काकू तुम्ही?
बाळू पाहुणा बरं आहे का तुम्हाला आता? हं? बरं झालं जास्त लागलं नाहीये. हां काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. हं?
हा, अ, हो हो अ, पण शांता काकू मला मला काहीच कळलं नाही की ॲक्सिडेंट कसं झाला आणि कुणी आणलं हे. अ, पण तुम्ही तुम्हाला कसं काय माहीत आणि तुम्ही कसं काय ह्या हॉस्पिटलमध्ये?
बाळू पाहुणा, पोलिसांचा फोन आला होता आणि पोलीस आम्हाला सगळं विचारत होते, तुमची कोणाची दुश्मनी आहे का, हे सगळं आम्ही सगळं व्यवस्थित त्यांना सांगितलं आणि गेले ते नंतर. पण हे बघा, तुम्हाला माहीत आहे का ॲक्सिडेंट झाला पण कोण होतं काय आहे म्हणून, हं? आणि हां बाळू पाहुणं, टेन्शन घेऊ नका, हं? अं, मी फोन केला होता मी फोन केला होता घरी तुमच्या.
अ, हो हो म्हणजे माझा ॲक्सिडेंट झाला, माझ्यासमोर अ, ते ते रश्मीची रश्मीची मैत्रीण, काय नाव तिचं, ती मैत्रीण आणि तिचा नवरा होता. अ, आणि कसं काय माझा तोल गेला आणि गाडी घसरली, मला काहीच कळलं नाही. पण तुम्ही घरी फोन करून काय सांगितलं नक्की?
बाळू पाहुणं काय नाही सांगितलं. फोन आहे ना तनयाकडे होता, तिचा नंबर पण होता माझ्याकडे. आता तनया म्हणणारी माझ्या मैत्रिणीची अं, हीच आहे, मुलगीच आहे रुपीची, म्हणून सनी मग मी तिला फोन केला. तिला म्हणलं घाबरू नको म्हणलं, अं, म्हणलं तिला नाही का असं म्हणजे उगाच टेन्शन नको. तुमच्या मोबाईलवर फोन येत होतं सारखं सारखं, हं? मग मी मी काय केलं, माझ्या मोबाईलवरून तिला फोन केला आणि म्हणलं अगं नाही म्हणलं बाळू पाहुणं थोडंसं खर्चटलंय म्हणलं, गाडीवरून पडल्यात म्हणलं, थोडं खर्चटलंय तर दवाखान्यात आहे म्हणलं. तिला घाबरू नको असं सांगितलंय, रडायला लागली ती जरा घाबरल्याने झाली, पण मी व्यवस्थित सांगितलंय तिला. आणि तुम्ही बरोबर बोललात, तीच रिया म्हणणारी आणि आदित्य रश्मीची मैत्रीण तीच होती. पण अं, त्यांचा ॲक्सिडेंट झालाय, पण ती आदित्य म्हणणारा पण तुमच्या एवढंच लागले, मुकामार लागलाय, थोडं डोक्याला लागले आणि त्यांचा हात फ्रॅक्चर झालाय जरा, आणि रिया पण थोडंसं पोटावर पडली आहे.
अ, शांता काकू, म्हणजे म्हणजे काय झालं? म्हणजे रश्मीची मैत्रीण काय नाव, रिया, ती व्यवस्थित आहे ना? तिचा नवरा व्यवस्थित आहे म्हणलं, पण तिचं बाळ व्यवस्थित आहे ना? पोटावर पडली, माझ्यामुळेच झालं ना? म्हणजे काय झालं की मी आनंदाने गाडी फास्ट चालवत होतो, चूक माझीच आहे, मला मला मान्य आहे. माझ्यामुळेच ॲक्सिडेंट झाला आणि मी त्यांच्या अंगावर गेलो डायरेक्ट, म्हणजे चुकून गाडी ही स्लिप झाली ना. पण त्यांचं बाळ बरं आहे ना? त्या बऱ्या आहेत ना?
बाळू पाहुणं, डॉक्टरांनी सांगितलं की आई किंवा बाळ दोन्हीपैकी एकालाच आम्ही वाचू शकतो. त्यामुळं तिचा नवरा खूपच टेन्शनमध्ये आणि आबासाहेब हे सगळे आले ते, म्हणजे आबासाहेबांना अं, मी सांगितलं, त्याच्यामुळं आबासाहेब पण जरा टेन्शनमध्ये आहेत. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होईल. माझ्या रश्मीच्या वेळेस पण असं सांगितलं होतं, अं, बाळा आणि आई वाचल म्हणून, पण बघितलं ना दोघं वाचले. नका टेन्शन घेऊ, होईल सगळं व्यवस्थित. म्हणलं तुमची तब्येत कशी, लय लागले काय म्हणून बघायला आलते मी. चल बाया, पोरगी माझी येणार आहे आता डिलिव्हरीला येणार, मी आजी होणार, आबासाहेब आजोबा होणार, आनंदाचं वातावरण बाया. जावाय बापाला म्हणते, जावाय बापू तुम्ही प्रत्येक वेळेस येता आणि राहतच नाही अजिबात, एक मुक्काम पण अं, करत नाही. आता राहावा म्हणते, आता तुम्ही बाबा होणार आहे, माझी रिया म्हणणारे आई होणार आहे. एवढं पाची पकवान केलाय स्वयंपाक. मी म्हणलं जावाय बापू आणि माझी पोरगी म्हणलं हातपाय तोंड धुवून संध्याकाळी जेवायला बसतात. किती वेळ झालं वाट बघते. आणि हे आबासाहेब हे पण अं, पळत पळत कुठं गेल्यात. आता नवीन वर्ष आहे म्हणून मित्राला भेटायला गेलं ना यायचं कळू नाही त्यांना माहिती आहे बरं का आपलं जावाय बापू येणार आहेत, पोरगी येणार आहे. थांब फोनच लावते ह्यांना आबासाहेबाला, कुठे म्हणते. आता रियाला फोन लावला उचला ना ते. अं, परत जावाय बापाला फोन लावला, उचला ना. काय झालंय ह्यांना, फोन उचला नाही वे माणसाने. बघत बघत माझी पोरगी लहानाची मोठी झालं, लग्न झालं लेकराचं, आई होणार आहे आता. हा काय बाया काय कसे दिवस पटापटापटा निघून जातात का नाही काही कळत नाही. आता तिला आली का नाही रियाला म्हणते, हातपाय तोंड धु, तुझ्या आवडीचं सगळं केलंय मी खायला, कधीपासून वाट बघते. पण नाही, आधी पहिला आबासाहेबाला फोन करते. हा कधीच ती गेल्या ते.